तर जो ग्रीष्मा स्वयंसहायता समूह आंधळगाव इथे उभे आहोत. तर या महिला भगिनींनी या ठिकाणी साड्या विक्रीला आणलेल्या आहेत. तर मॅडम, काय सांगाल या साड्याबद्दल, या साड्याची क्वालिटी आणि किंमत?
आमच्याकडे ही साडी बनते, प्युअर कोशाची साडी आहे आणि आमचा व्यवसाय आहे कोसा साडी बनवायचा.
तर हे स्वतः तुम्ही स्वतःच्या म्हणजे कुठे बनवता का बाहेरून कुठून विकत आणता?
नाही सर, आम्ही घरीच बनवतो.
हो का?
घरीच आमचं
म्हणजे काही अशी मूल वगैरे काय आहे का तुमची, म्हणजे अशी कंपनी, फॅक्टरी असं काय?
आहे ना कंपनी.
तर त्यासाठी तुम्ही म्हणजे स्वतः बनवली का कुठून लोन वगैरे घेतलं?
लोन घेतला आहे सर गटामधून.
हो, गटाकडून. आणि केवढ्याचं लोन घेतलं होतं?
3 लाखाचं.
तर ते तुमचं फिटलं का लोन?
हो.
आणि बरं, ही साडी कोणत्या साडीचं नाव काय?
टसर सिल्क आहे कुसा.
किंमत?
विदर्भ करवती साडी 10,000ची साडी आहे.
10,000ची आहे का? आणि ह्या साडीची किंमत काय?
4,000.
आणि हे काय आहे?
हे कापड आहेत सर.
म्हणजे साडी म्हणजे कशाचे?
शर्टचे कापड.
शर्ट पीस आहे. काय मीटर आहे हा?
400 रुपये मीटर.
400 रुपये मीटर आहे. बरं, ठीक आहे. अजून काय? हे शर्ट आहे ना की हे आहे जॅकेट आहे?
हो. जॅकेट आहे, 2,000चं आहे.
ठीक आहे. आणि त्याची किंमत काय?
2,000.
2,000. ठीक आहे. तर या ठिकाणी बरेच सारे स्टॉल लागलेले आहेत. महिला भगिनींनी दिवाळी फराळ, कुठे तेल दिसतंय, कुठं सद दिसतंय, कुठं खाण्याचे पदार्थ दिसत आहे. हे सर्व कस्टमर आहेत या ठिकाणी आणि कस्टमरची खूप गर्दी दिसते इथे. 13 तारखेपासून हे सर्व आहेत. तर थांबा, तर सांगा सर, तुम्ही या स्टॉलबद्दल काय सांगू शकता?
या स्टॉलच्या बाबतीत एकच सांगेन की ही जो विदर्भ करवती नावाची जी साडी आहे ही फक्त आंधळगावमध्येच मिळते आणि याला GI tag प्राप्त आहे.
वा वा.
उमेद अभियानाच्या माध्यमातून यांना आपण बँक कर्ज मिळवून दिलेलं आहे, मार्केटसाठी व्यवस्था करून दिलेली आहे आणि ही व्यवस्था आपण महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये इतर ठिकाणी सुद्धा यांना मार्केटची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे.
खूप खूप अभिनंदन सर. यांनी या साड्या निर्माण करून आपल्या भारतीय म्हणजे स्वदेशी स्वदेशी वापरा या गोष्टीला प्राधान्य दिलेलं आहे. स्वतः रोजगार मिळवला आणि महिलांसाठी एक प्रेरणा आहे आणि संस्कृती टिकवणे, रोजगार मिळवणे आणि रोजगार देणे ही सर्वात मोठी गोष्ट आहे. खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.